ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातले या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 20 सप्टेंबर 2024, शुक्रवार, भाद्रपद मास कृष्ण पक्ष तृतीया, अश्विनी नक्षत्र, ध्रुव योग आणि वणिजकरण. चला तर सुरू करूया 12 राशींचं भविष्य कथन. मेष राशी, आज कदाचित आपली चूक नसताना सुद्धा आपल्यावरती एखादा दोष देण्यात येऊ शकतो किंवा आरोप होऊ शकतो, परंतु आपण शांत व संयमाने राहा. कालांतराने आपल्यावरचा डाग धुतला जाईल. वृषभ राशी, घरात किंवा घरासाठी आज आपल्याला खर्च करावा लागणारा एखादी मौल्यवान वस्तू सुद्धा खर्च घ्यावी लागू शकते कुटुंबासाठी. मिथुन राशी, जोडीदारांच्या विचारांचा आदर करा, त्यांचं मत सुद्धा समजून घ्या. शब्दशः कुठल्या गोष्टीवरती भांडण्याचा प्रयत्न करू नका, त्याच्या पाठच्या भावना सुद्धा विचारात घेणं खूप गरजेचं आहे. कर्क राशी, शारीरिक इडापिडा कदाचित आज होऊ शकते. दगदगीचे कामे धावपळीने करायला जाऊ नका. काम करताना शांतपणे, गडबड न करता कामे करा. सिंहराशी, कामाच्या दगदगीमुळे कदाचित आज आपल्याला चिडचिडपणा वाढू शकतो, त्याचा मानसिक त्रास होऊ शकतो आणि त्या मानसिक त्रासाचा आपल्याला त्रास कुटुंबामध्ये कदाचित होऊ शकतो. म्हणजे कामाचा व्याप कुटुंबापर्यंत घेऊन जाऊ नका. कन्या राशी, हितशत्रू कदाचित आज आपल्या कामामध्ये अडचण निर्माण करण्याचा प्रयत्न करत राहतील किंवा आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. आपण मात्र आधीपासूनच सावध राहा. तुळ राशी, मोठी गुंतवणूक करणे शक्यतो आज टाळा. व्यवहार थोडेसे जपून करा, अभ्यास करून कामे करा. वृश्चिक राशी, विरोधकांचा विरोध आज कदाचित वाढू शकतो आणि तो विरोध वाढल्यामुळे आपला मानसिक संतुलन बिघडू शकतो. तर मानसिक संतुलन ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करा. आक्रमकपणे काही बोलायला जाऊ नका, आपण शब्दात फसू शकता. धनुराशी, संततीच्या हिताकरता आज आपल्याला थोडं कठोर होऊन मोठे निर्णय घ्यावे लागू शकतात आणि निर्णय घ्यावेच लागतील. मकर राशी, कुटुंबासाठी आज आपल्याला वेळ आणि धन दोन्ही खर्च करावा लागेल, त्यांच्यासाठी वेळ काढा. कुंभ राशी, संततीच्या आरोग्याबद्दल व अभ्यासा शिक्षणाबद्दल थोडासा आपल्याला चिंता सतावू शकते, त्यांच्याकडे लक्ष द्या, वेळ द्या.
मीन राशी, आज आपली मर्यादा, आपली चौकट सोडून कुठलीही गोष्ट करायला जाऊ नका. अनैतिक गोष्टीमुळे आपल्याला मोठा त्रास होऊ शकतो. आजचा दिवस 12ही राशींच्या लोकांना शुभकारी, हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.